नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. अशी एखादी घटना घडते की सगळं काही ढवळून निघतं आणि ते काही लवकर, म्हणजे जसं पाणी लवकर निवळत नाही आपण असं म्हणतो, गाळ ढवळला की सगळं वरती येतं, तसं आपल्याकडे होऊन बसलेलं आहे. एक तर सगळ्या निवडणुका संपलेल्या होत्या, आता प्रत्यक्षात पॉलिटिकल हॅपनिंग काही नव्हतं आणि नेमकं अशा वेळी अजितदादांची दुर्दैवी अशी ती भीषण अपघाताची घटना घडली. त्यांचा अंत्यविधी आणि त्या सगळ्यातून सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेणे आणि ह्या सगळ्यामुळे राष्ट्रवादीचं जे एकीकरणाचं सगळी चर्चा चालू होती त्याला कसा पूर्णविराम मिळाला आणि तशा वर्तमानपत्रांनी बातम्या दिल्या. आधी बातमी दिली की राष्ट्रवादीचं कसं नियंत्रण आहे, भाजपचं कसं नियंत्रण आहे राष्ट्रवादीवर, अजित पवार गटावरती. नंतर त्याचे शीर्षक दिलं की विलिनीकरण थंड. आणि त्याहीपेक्षा ज्याच्यावरती आता आम्ही आज Video करणार आहोत ते दोन घटना आहेत. एक तर अतिशय भयानक असा अग्रलेख, मी वर्तमानपत्राचं नाव घेत नाही, आमच्याकडे Sushil Kulkarni ंनी पण त्यावर Video केलेला आहे, बाकीचे पण Video येत आहेत. मी फक्त तुम्हाला त्या अग्रलेखाचं शीर्षक दाखवतो. सुनेत्रा पवार कशात, सुनेत्राताई तुम्ही चुकले, असा तो अग्रलेख आहे. कोणाचा आहे काय सांगायची गरज नाही, असल्या जोकसत्तावाल्यांचे परत परत नाव घ्यायची काही गरज नाही. आणि दुसरं जे स्टेटमेंट आहे, मनसेचे नेते राजकीय स्टेटमेंट त्यांनी असं केलेलं आहे की राष्ट्रवादी Congress चा अध्यक्ष कुणी पटेल नको, पाटील हवा. आता हे दोन्ही वृत्ती बघा, तुम्हाला असं वाटेल की हे दोन विषय एकत्र कसं काय. एक तर पहिला मुद्दा राष्ट्रवादी अजित पवार गटावरती हल्ला आहे आणि दुसरा मुद्दा की ह्याच्यातून जो भाजपाच्या संदर्भातला आकस दिसून येतो आहे, प्रत्यक्ष तुमच्या हातामध्ये जी आहे, म्हणजे राजकीय पक्ष म्हणून मनसेसारख्या पक्षाचं हे काम होतं की तुम्ही प्रत्यक्ष तिथे उतरणे. आज नाही, गेले 17-18 वर्षांपासून तुम्ही लोकांच्या समोर आहात. कारणं कुठली असोत, पण लोकांनी तुम्हाला कुठल्याच पद्धतीनं थारा दिलेला नाही. ही तुमची चूक आहे. तुम्ही तुमचा पक्ष काय आणि कसा ठेवावा तुमचा सगळा प्रश्न असताना तुम्ही दुसऱ्याचा पक्ष आणि त्याचा अध्यक्ष तो मराठी कसा पाहिजे, पटेल नको, म्हणजे ही किती कोती मनोवृत्ती. एकतर तो राष्ट्रवादीचा म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष असं ते पद आहे, मग ते मराठी माणसाला पाहिजे हे काय? Maharashtra मधल्या राष्ट्रवादीचा अध्यक्ष मराठी पाहिजे हे एक वेळ मंजूर आहे, म्हणजे मान्य होऊ शकतं. मुंबईचा महापौर मराठी पाहिजे हाही विषय समजू शकतो. पण राष्ट्रवादी Congress पक्षाचा राष्ट्रीय पातळीवरचा अध्यक्ष हा पटेल नको पाटील हवा, ही काय नेमकी म्हणजे अपेक्षा काय नेमकी, म्हणायचे काय नेमकं? तुमच्या हातात काहीच नाही, तुमचा काहीच संबंध नाही. त्या पक्षाचं ज्या पद्धतीनं त्यांना जे करायचं आहे त्यांनी त्यांचा गटनेता म्हणून सुनेत्राताई पवार यांना ठरवलं. मग त्याच्यामध्ये तुमचा काय संबंध आहे? त्यांनी त्यांचं दुःख बाजूला ठेवून तातडीनं शपथविधी घेणे ह्याच्यामध्ये तुमचा काय संबंध? जसं ह्या फेक सत्ता, जोक सत्तावाल्यांचा काही संबंध नाही ह्याच्यामध्ये. आणि तुम्हाला जर वैचारिकच भूमिका घ्यायची होती तर तशी तुम्ही ती केव्हा घेऊ शकता, एरवीच घेऊ शकता. आत्ताच्या प्रसंगी अशा पद्धतीची टीका टिप्पणी करायचं कारण काय? हे दोन्ही मुद्दे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून मी ते हे फक्त काय म्हणता येईल त्याला वरवरचं एक लक्षण आहे. हे जे हाडीमासी रुजलेला हा जो रोग आहे तो समजून घ्या. 2014ला मोदी पंतप्रधान झाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतला पक्ष भारतीय जनता पक्ष आणि त्याला स्वतःचं बहुमत मिळतं. तेव्हापासून आजपर्यंत 12 वर्ष उलटून गेलीत, म्हणजे एक तप पूर्ण झालं. तपश्चर्या आपल्याकडे शब्द आहे ना, पण ह्यांची ही विरोधाची तपश्चर्या काही संपायला तयार नाही. हे समजूनच घ्यायला तयार नाहीत घडलं काय आहे ते. तेव्हापासून तो जो रोग ह्यांच्या हाडी मासी भिनलेला आहे, म्हणजे ही जी कॅन्सरची गाठ खोलवर जाऊन बसलेली आहे ती काय निघायला तयार नाही. मग असे वेगवेगळ्या निमित्तानं मग सुनेत्रा पवार यांनी शपथविधीच कसा घेतला त्याच्यावरती टीका करणे, किंवा राष्ट्रवादीचा राष्ट्रीय अध्यक्ष पटेल नको पाटील हवा असं म्हणणे, हे काय चालू आहे सगळं? म्हणजे एकीकडं सती न जाता राज्यकारभार सांभाळ असं होळकरांकडे जेव्हा सांगितलेलं होतं मल्हारराव होळकरांनी अहिल्याबाईंसाठी, त्याचं सगळे कौतुक करतात, ती धाडसी स्त्री कशी होती, त्यांची जी प्रतिमा आहे ती ज्या पद्धतीनं कणखर नेतृत्व अशी तयार केलेली आहे. शहाजी राजांच्या माघारी जिजाबाई मासाहेब सती जायला निघालेल्या होत्या. आई तू सती जाऊ नकोस असा महाराज आग्रह करतात आणि जिजाबाई धैर्यानं म्हणजे तो निर्णय टाळून राज्यकारभार, विशेषतः महाराज जेव्हा आग्र्याच्या तुरुंगात होते त्या सगळ्या काळामध्ये अतिशय ठामपणे स्वराज्याचा कारभार जिजाबाई मासाहेबांनी सांभाळला. अहिल्याबाई, जिजाबाई ह्या दोन ठळठळीत उदाहरणं ह्याच Maharashtra तली असताना, फुले शाहू आंबेडकरांचा Maharashtra म्हणत असताना, हे सगळं समोर दिसत असताना आज एक स्त्री ती प्रत्यक्ष खासदार आहे, तिनं त्या परिसरातले लोक तरी कितीतरी वेळा सांगतात की त्या सगळ्या बारामती परिसरामध्ये जो सगळा स्थानिक पातळीवरचा कारभार आहे ते सुनेत्रा वहिनी कशा चालवायच्या. आणि चूक असो किंवा बरोबर असो त्या पक्षाचा निर्णय आहे, त्या पक्षाच्या निर्णयाशी आम्ही पाठीशी राहत असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले. पक्षानं समजा दुसऱ्या कोणाची निवड केली असती, ह्यांनी घाईघाईनं सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपदी तिथं बसवलं असतं तर हे सगळी टीका मी समजू शकतो.
पण हे काहीच नाहीये. त्या राष्ट्रवादी Congress म्हणजे तो जो अजित पवारांचा गट आहे त्यांनी अधिकृतरित्या गटनेतेपदी यांची निवड केलेली आहे. अजितदादांच्या जागी त्यांची निवड केली, मग त्यांच्या पदाच्या जागी ह्यांना ते पद दिलं. एवढीच भूमिका भाजपची सकृत दर्शनी दिसते आहे. आतलं राजकारण काही असो, आणि हे मात्र अशा पद्धतीनं टीका करायला. आणि दुसरीकडून राज ठाकरे, त्यांचा राष्ट्रीय अध्यक्ष प्रफुल्ल पटेल हे Maharashtra तले आहेत, त्यांच्या कितीतरी पिढ्या इथंच आहेत, त्यांना अमराठी म्हणून केवळ त्यांच्या आडनावावरून हे ज्या पद्धतीनं लांछन लावायला लागले, म्हणजे ही किती कोती मनोवृत्ती. प्रत्यक्ष जे Thackeray brand, Thackeray brand, Thackeray brand नावाचं तुणतुणं वाजवलं होतं, तुमच्या हातातलं ते शेवटचं ब्रह्मास्त्र होतं मुंबई महानगरपालिका. तुम्ही एकत्र आला, तितकी मोठी प्रचंड प्रमाणात तुम्हाला प्रसिद्धी ह्या सगळ्या चाय बिस्कुट पत्रकारांनी दिली, सगळं केलं. ते महाभारताच्या युद्धात नाही का सगळ्यात शेवटचं शस्त्र असतं ते वापरायचं आणि ते होत नाही म्हणून तो अश्वत्थामा पांडवांच्या त्या तंबूमध्ये जातो आणि रात्रीतून 5 पांडव समजून ज्यांचा जीव घेतो ते सगळे त्यांचे मुलं असतात, प्रत्यक्ष पांडव नसतात. आणि नंतर लक्षात येतं की हे सगळं फसलं, आपण जे काही शेवटचं शस्त्र वापरलेलं होतं तेही काही कामाला आलेलं नाही. तसंच ह्यांच्या हातामध्ये शेवटचं शस्त्र होतं ते काही कामाला आलंच नाही, तुम्हाला लोकांनी थारा दिलेलाच नाही. आणि जो जसं त्या अश्वत्थामानं थयथयाट करावं त्याच्या माथ्यावरची जी जखम आहे ती भळभळत राहावी, तशी यांच्या माथ्यावरची ती भाजप विरोधाची जखम भळभळतच चाललेली, ती काय थांबायला तयारच नाही. आणि कुठल्या निमित्तानं ते सगळं दुःख वरती यायला लागलेलं आहे. हे भाजप विरोधातले भळभळत्या जखमा घेऊन जाणारे हे सगळे अश्वत्थामे, यांचं काय चाललंय काय? 1-2 नव्हे तब्बल 3 सार्वत्रिक निवडणुका झालेल्या आहेत. Maharashtra तल्याही 3 निवडणुका झाल्या. 2014ची निवडणूक तेव्हा मोदी पंतप्रधान होते, 2019ची निवडणूक तेव्हाही मोदी पंतप्रधान होते, आणि आता 2024ची निवडणूक तेव्हाही मोदी पंतप्रधान आहे. Maharashtra मध्ये जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा. हे जोगसत्ताचे संपादक काय किंवा हे मनसे राजकारण करणारे काय, हे सगळे इतक्या वर्षाच्या नंतर, इतक्या निवडणुकांनंतर जनतेनं दिलेला कौल जो ठसठशीत समोर दिसतोय तोच जर नाकारत असतील त्याला म्हणायचं ते का? ज्या पद्धतीनं हे वागतायत, हे प्रतिक्रिया देत आहेत, ह्याच्यामध्ये सुद्धा मी एक वेळ राजकीय त्या त्या पक्षातल्या लोकांचे समजू शकतो किंवा जे विरोधातले किंवा सत्तेतले. राज ठाकरे कुठंच नाहीत ना, काहीच नाहीये तरी तुम्ही म्हणायला लागले. त्याच पद्धतीनं हे पत्रकार सुद्धा, हे लिब्रांडू पत्रकार यांचा काही संबंध नाही. वैचारिक पातळीवर तुम्ही एखादी भूमिका घ्या, मी समजू शकतो, पण केवळ आणि केवळ यांच्या मनातले जे मांडे होते की ते दोन्ही गट एकत्र होतील, त्याचं नियंत्रण शरद पवारकडे जाईल, सुप्रिया सुळेंना काहीतरी मोठं पद भेटेल, ते उद्ध्वस्त झाल्यामुळे हा ते संताप कोणावरती काढायला लागले? सुनेत्रा पवारांवरती.
त्या सगळ्या परिस्थितीवरती ही उसंतवाणी. उपमुख्यमंत्री झाल्या आता ताई, कुणा वाटे घाई कशासाठी? काकांनी तिकडे मळले की पीठ, ओळखाही नीट कावासारा. एकत्र करूया म्हणे दोन्ही गट, स्वतःचा तो घट भरू चला. काकांची जाणून अवघीच चाल, पुढे झाली ढाल ताईचीही. सुप्रियते नको प्रिय हे सुनेत्र, राजकीय मैत्र तयाशीच. सत्तेसाठी दिला दादांनी जो मंत्र, अवलंबी तंत्र अनुयायी. कांत म्हणे खेळी काकांची फसली, नियती हसली राजकीय, नियती हसली राजकीय. काकांना जी खेळी करायची होती ती फसलेली आहे आणि ती फसली म्हणून ह्यांचा तडफडाट चाललेला आहे. हे सगळ्यांना समोर स्पष्टपणे दिसतं आहे. म्हणून म्हणलं मी महाभारतातल्या अश्वत्थाम्यासारखी ह्यांची अवस्था होऊन गेलेली आहे. हे त्या हरलेल्या सैन्याचे सेनापती आहेत. ह्यांच्या हातात कुठली शस्त्र उरलेली नाहीत, पण नुसतंच लढायचा आवेश आहे. आणि भाजप द्वेषाची जी काही भळभळती जखम यांच्या माथ्यावरती होऊन बसलेली आहे ती काही आता थांबेल असं दिसत नाही. अखंड वाहणारी जखम जशी आहे तसं अखंड चिरंतन अशी ही भाजप द्वेषाची, संघ मोदी द्वेषाची जखम यांच्या कपाळावरती आहे आणि ती काही थांबेल असं दिसत नाही. पण या निमित्तानं फुकटच राष्ट्रवादी Congress वरती यांनी अजित पवार गटावरती हल्ला करून घेतलेला आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.